तर नमस्कार पोट्टे हो, आज आम्ही एका कस्टमरचा मोबाईल आणायला गेलो होतो. मोबाईल आणला आम्ही रिअलमीचा. त्यानंतर जायचं होतं आम्हाला एका दुसऱ्या कस्टमरची पेमेंट रिसीव्ह करायला. तर आम्ही निघलो होतो खटकाळी बायपासला. हे होता आमच्या खटकाळी बायपासचा रूट. तिकडे गेल्याच्या नंतर कस्टमर घेतली पेमेंट आणि निघलो आम्ही कोथळजला. कोथळजून येताना रिटर्न आम्हाला दिसली नदी. तर नदीतून निघायचं होतं आम्हाला गाडी काढून. नदीमध्ये खूप शेवाळं होतं, पण कवानी सरांनी मला गाडी घ्यायला लावली. मी गाडी घेऊन आलो दुसऱ्या साईडला. इथं बघितलं तर हे काका पकडू लागले माशा. माशा बघल्या तर खूप मोठ्या होत्या. त्यांनी थैली भरून माशा पकडल्या होत्या आणि चांगल्या चांगल्या माशा होत्या. तिकडून कवाने सर आणि विनोद सर येऊ लागले. बघा त्यांनी कशा हातामध्ये बुटा घेऊन शेवाळ्यामधून येऊ लागले. पाणी पण चांगलंच खूप होतं तिथं. मग तिथून आम्ही निघलो, घराकडे आलो होतो. घराकडे आल्यानंतर बाळाला घेऊन गेलो आम्ही टी शर्ट घ्यायला. टी शर्ट घेतलं, टी शर्ट होतं खूप छान, पण त्याला होऊ लागला लहान. तिथून मग आलो आम्ही रितेशच्या दुकानात. रितेशनं आम्हाला चहा पाजला. आम्ही चहा पिला, थोडंसं बसलो आणि तिथून निघलो होतो. आम्हाला जायचं होतं स्वीट मार्टला. बाळाला घ्यायचे होते चिप्स. तिथून घेतले मग आम्ही चिप्स. चिप्स घेतल्याच्या नंतर आम्ही आलो होतो पप्पूकड. पप्पू पप्पू त्याचं बाळ भेटलं होतं आम्हाला. नंतर आम्ही आर्यन आणि मी आलो होतो कटिंग करायसाठी. नंतर मग आम्ही कटिंग करू लागलो. तेवढ्या त्या लेकराचा चालू होता धिंगाणा. याला धरून आपटू लागले त्यांनी. नंतर मग आमची झाली कटिंग. आम्ही निघलो होतो बाहेर. भयानं पण केलं आम्हाला बाय. आम्ही आलो मग आम्हाला जायचं होतं दूध घ्यायला. आम्ही आलो गांधी चौकात. आर्यनला घ्यायचं होतं दूध. आर्यनं दूध घेतल्याच्या नंतर निघलो आम्ही घराकड. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.